नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर गुरुपौर्णिमानिमित्त सगळीकडे स्वामीचरित्र सारामृताचे पारायण चालू आहेत. तर कुणी गुरुचरित्राचं करते, तर कुणी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करते. जर तुम्हाला काही अडचण असेल, ज्यांना कुणाला संतती नसेल, ज्यांच्या कुणाचं घर होत नसेल, ज्यांना नोकरी नसेल, ज्यांचं लग्न होत नसेल, ज्यांच्यावर कर्जाचं खूप असं मोठं डोंगर झालं असेल, तर ह्या सगळ्यांसाठी तुम्ही हे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता. जेव्हा आपले 108 पारायणं पूर्ण होतात तेव्हा अशक्य ही गोष्टी आपल्या आयुष्यात शक्य होऊ लागतात. आपल्या आयुष्याचं पूर्णपणे सोनं होऊन जातं. तर अशा प्रकारे स्वामींचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर ही खूप चांगली संधी आहे की आपण स्वामींचं पारायण गुरुपौर्णिमेच्या निमित्त करतोय. बऱ्याचशा भक्तांचे असे अनुभव आहे की त्यांचे जेव्हा 108 पारायण पूर्ण झाले तेव्हा त्यांच्या मनात असली कुठलीच इच्छा राहिली नाही की ती स्वामींनी पूर्ण केली नाही. पण त्या सगळ्या सेवा आपण मनाने, विश्वासाने आणि स्वामींना पूर्णपणे शरण जाऊन करायला हव्यात. तर तुम्ही सर्वांनी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण अवश्य करा. तर आजपासून आपण 11 दिवसाचं पारायण करू शकतो. तर सगळ्या स्वामी भक्तांना हा प्रश्न पडतो की पारायणाची मांडणी करावी का, पारायणाचे काय नियम आहेत? तर त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पारायणाची मांडणी कशी करावी? तर सर्वात आधी एक चौरंग घ्यावा. चौरंगावर आपल्याकडे जर फोटो अवेलेबल असेल तर फोटो, स्वामींची मूर्ती असेल तर मूर्ती, दोन्हीपैकी काही एक असेल तर ते तुम्ही चौरंगावर अगोदर स्वच्छ पिवळं कापड हातरावं. पिवळं नसेल तर दुसरं कुठलं पण तुम्ही काळा कलर सोडून दुसरं कुठलंही हातरू शकता. त्यानंतर स्वामींची मूर्ती किंवा फोटो, स्वामींच्या उजव्या हाताला तांब्याचा कलश मांडायचा आहे आपल्याला. त्याच्याखाली तांदळाची रास ठेवून कलश मांडून कलशामध्ये हळद, कुंकू, तांदूळ, फूल आणि सुपारी आणि त्यावर मग नारळ ठेवून आपल्याला कलश मांडायचा आहे. तुम्ही आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने पण त्या कलशाला तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्याकडे ते अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही ठेवली तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला कलश मांडायचा नसेल तर तुम्ही फक्त नारळही ठेवू शकता. नारळ स्वामींच्या उजव्या हाताला आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या डाव्या साईडला आणि स्वामींच्या उजव्या हाताला आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आणि 11 दिवस अखंड ज्योत आपल्याला तेवत ठेवायची आहे. 11 दिवस प्रयत्न करायचा की हा दिवा विझला नाही पाहिजे.
आणि आपण जेव्हा पारायणाला बसतो तेव्हा तुम्हाला रोज स्वामींचा जर अभिषेक घालायचा असेल, स्वामींना जर रोज तुम्हाला आंघोळ घालायची असेल तर तुम्ही ते हलवू पण शकता, काढून आंघोळ घालून अभिषेक करून परत आपण स्वामींची मूर्ती तिथे ठेवू शकतो. तर एकदा ठेवलं की परत तिथून अभिषेकसाठी पण आंघोळीसाठी पण हलवायचंच नाही असं काही नाही. रोज तुम्ही काढून आंघोळ घालून अभिषेक घालून स्वामींची मूर्ती तिथे ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला साधी आणि सोपी मांडणी करायची आहे. तर मांडणी तुम्ही तुमच्याकडे जागा असेल घरामध्ये तर तुम्ही वेगळी मांडणी पण करू शकता स्वामींची. तुमच्याकडे जर जागा नसेल, तुम्हाला वेगळी मांडणी करायची नसेल तर जिथे तुम्ही मंदिरात स्वामींचा फोटो ठेवलेला आहे तिथेच तुम्ही स्वामींच्या समोर बसून पारायण करू शकता. कलश तुम्हाला मांडायचा असेल तर तुम्ही मांडा, जर तुम्हाला मांडायचा नसेल तर तुम्ही नाही मांडला तरी चालेल. याचे काही अटी म्हणजे नियमच आहे की मांडलाच पाहिजे असं काही नाही. आपल्या मनातला भाव आणि आपल्या मनातली श्रद्धा हीच महत्त्वाची असते. तुम्ही कुठेही बसून पारायण करा आणि कसंही करा, फक्त आपल्या मनात विश्वास आणि स्वामींबद्दल श्रद्धा असली पाहिजे. आपण पूर्णपणे स्वामींना शरण गेलो पाहिजे, तेवढंच बास होतं. बाकी काही कुठल्या गोष्टींचा खूप मोठा असं दिखाऊपणा करत बसायचं नाही. तर त्यासाठी जागा असेल तर तुम्ही वेगळी मांडणी पण करू शकता, नसेल तर तुम्ही मंदिरात जे काही फोटो, जी काही स्वामींची मूर्ती आहे तिथेच तुम्ही समोर बसून पारायण करू शकता. तर स्वामी चरित्र सारामृताचे नियमामध्ये काय आहे की नॉनव्हेज खायचं नाही, दुसऱ्या कुणाच्या घरातलं काही खायचं नाही आणि वादविवाद हे घरात भांडण कटकटी हे आपल्याला पूर्णपणे टाळायचे आहेत. जे काही त्रास होतोय त्याकडे दुर्लक्ष करून आपल्याला दिवसभर नामस्मरण, 11 दिवस आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आणि ब्रह्मचर्य पाळा किंवा पाळू नका ह्याच्या काही अटी नियम नाहीत की ब्रह्मचर्य पाळलंच पाहिजे, पण नॉनव्हेज तुम्हाला पूर्णपणे बंद करायला लागणार आहे. आपण ज्या वेळेत स्वामी चरित्र सारामृत पारायणाला बसणार आहोत, समजा तुम्ही सकाळी 7ला बसला तर दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला सकाळी 7लाच बसायचं आहे. जर तुम्ही 10ला बसला असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला 10लाच बसायचं आहे. तर अशा प्रकारे जे तुम्ही वेळ ठरवलेली आहे त्याच वेळेत तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. असे पण स्वामी भक्त आहेत की त्यांची खूप इच्छा असते पारायण करायची, पण काही ना काहीतरी अडचणीमुळे ते करत नाहीत. आपल्या मनात जर इच्छा असेल ना तर आपण कुठल्याही परिस्थितीत आणि कशाही स्थितीत आपण ते करू शकतो. फक्त आपल्या मनात इच्छा पाहिजे. आपल्या मनात जर इच्छा नसेल तर कुठलीही गोष्ट आपल्यासमोर असली तरी पण आपल्याला ती करण्यासाठी अवघड वाटते. तर मनात प्रबळ इच्छा पाहिजे स्वामी सेवेची, तरच ह्या गोष्टी सगळ्या होऊ शकतात. आणि आपण असे करणारे कोणीच नाही, सगळे आपल्याकडून हे पारायण वगैरे जे काही आहे ते करवून घेणारे आपले स्वामी आहेत. फक्त आपण म्हणतो की मी करतोय, पण ती मनात इच्छा आपल्या येते ती पण स्वामींचीच असते. स्वामीच आपल्याला आपल्या मनात इच्छा घालत असतात, आपल्याला मार्ग दाखवत असतात. कारण की स्वामींना आपल्या पुढचं काहीतरी चांगलं करायचं असेल, आपल्याला ह्या अडचणीतून काहीतरी स्वामींना मार्ग दाखवायचा असेल, त्यामुळे स्वामी आपल्याकडून ही सगळी सेवा करून घेत असतील. तर स्वामींचं जे काही तुम्ही करणार ते मनापासून करा, स्वामींना पूर्णपणे शरण जाऊन करा, स्वामींवर विश्वास ठेवून करा, तरच तुम्हाला या सगळ्या सेवेचं फळ मिळणार. आणि कुठलीही कारणं देत बसायचं नाही की हे असं होतं त्यामुळे मी पारायण केलं नाही किंवा मला ही अडचण होती त्यामुळे मला पारायण करायला जमलं नाही. मनात फक्त इच्छा धरून स्वामींना सांगायचं की अशी अशी माझी अडचण आहे आणि मग तुम्ही सेवेला लागा. कुठलीही अडचण असेल तर स्वामी त्यातून मार्ग दाखवतीलच, पण कारणं सांगत बसू नका. जी काही परिस्थिती आहे, जी काही तुम्हाला अडचण आहे त्यातून पण मार्ग काढून तुम्ही पारायणाला बसा. तुमच्या मनात जर खरंच मनापासून इच्छा असेल तर स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं की सगळे उद्या पारायणाला बसा. जर हा व्हिडिओ तुमच्याकडे दुपारी आला असेल तर तुम्ही संध्याकाळी बसू शकता, परत दुसऱ्या दिवसापासून तुम्ही सकाळी बसा आणि तोच टाईम ठेवा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.